कितवं वर्ष चालू आहे आता वयाचं?
अहो, हे सव्वाशेच्या पुढून चाललंय.
जमतंय का खाल्लेलं दूध ही?
हा.
जमत आहे का खाल्लेलं?
खात जमत, अजून खायला जमतंय.
<laughs> तुमच्या सोबतचे मित्र आहेत का आणखी?
माझ्या शेण्याचा माणूसच राहिला नाही या भागात.
भागात नाही का अख्ख्या?
हा, अख्ख्या या पाच सहा गावामध्ये माझ्या वर्गीचा माणूसच नाही.
खायला प्यायला काय असायचं त्या काळात?
नाचण्याची भाकरी, काटल्याची भाकरी, वरूची भाकरी आणि भात.
हा. हे बिस्किट बिस्किट काय नाही का असलं?
हे बिस्किटानं गेलं कवा आठवड्यात तर जायचं आणायचं नाही तर नाही बोल. रक्ताचे वैभव गेले, काळ कसा फिरला, एकटा रक्ता प्रभू शिवाजी कैलासाला गेला. धन्य धन्य हे जिजाबाई ही भाग्याची माता, शाहूराजाला जन्म देऊन रक्षली जनता. लक्ष दिन भाऊरी अवतारले शिवाजी आणि देशाचा तो अभिमान नव्हे झालाय तानाजी.
हा.
सगळं बामण नसला तरी लग्न लावायचं.
<laughs> लावलेले आहेत का लग्न कधी कोणाचे?
हा. लाव, पण 100 लग्न लावलं असेल.
बामण नसताना सगळं येत होतं का?
हा. हे धनगर कनगर कातकरी ही ती माणसं मला येऊन द्यायची.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत राजगड येथील एका छोट्याशा गावामध्ये पाले खुर्द येथे. आपण वयाच्या 80व्या 90व्या वर्ष वय पार केलं किंवा हल्ली तर 70 वय पार केलं तरी आपलं शरीर व्यवस्थित राहत नाही, पडून राहावं लागतं बऱ्याच जणांना. मात्र मंडळी, जुनी माणसं अशी होती की जे 100 वर्षाच्या पुढं जगत होती. आता 100 वर्षाच्या पुढं जगणं ही एक कल्पना वाटायला लागलेली. मात्र मंडळी, मी आज एक अशा बाबांना भेटलेलो आहे ज्यांचं वय हे 125 पेक्षाही जास्त आहे आणि त्या वयात सुद्धा ते व्यवस्थित खातायत पितायत, त्यांना कसलाही चष्मा वगैरे कुठल्या प्रकारचा नाहीये आणि त्या वयात सुद्धा त्यांचं अगदी सर्व व्यवस्थित चाललंय. मग ही जुनी मंडळी एवढा काळ जगत कशी होती? आज एवढे दिवस ते जगतायत तरी व्यवस्थित शरीर आहे आणि आपण 70च्या पुढे गेलं तरी शरीर व्यवस्थित राहत नाही. नेमकं काय असे खजाने ते खात होते किंवा काय त्यांची दिनचर्या किंवा कशा प्रकारे ते जगत होते जेणेकरून ते इतक्या दिवस जगले, याच्यातलं थोडं जरी आपल्याला अप्लाय करता आलं तरी किमान आपण 100 तरी जगू, असा या व्हिडिओचा उद्देश आहे. बाकी आपण बाबांना बोलू. माझा टोन जरा थोडासा जास्त होईल या व्हिडिओमध्ये, कारण बाबांना ऐकू येण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे. आणखी मशीन वगैरे नाही आहे बरं का कानाला, थोडासा वयामानाने ऐकू याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे थोडंसं माझं बोलणं मोठ्याने होईल. चला आपण बाबांना भेटूया. किती वर्ष चालू आहे आता वयाचं?
हा.
वय किती चालू आहे आता?
कोणाचं?
तुमचं?
अहो, हे सव्वाशेच्या पुढून चाललंय.
सव्वाशेच्या का?
हा, सव्वाशेच्या पुढूनच गेलाय.
बर. आमच्या काळात आता 80 वर्ष जगायला सुद्धा अवघड चाललंय.
हा.
मी दगड.
बर बर बर. लोक येतात का भेटायला इथं?
येतात ना, येतात येतात, भेटत आहे. मग माझं इथं आपलं सगळं गादी आणली, बिछाना आणल्यात, आपलं खातोय आता 20 वर्ष जाग्यावर बसून.
बर.
अगदी काही चहा पाणी 2 टाइम 3 टाइम चहा, जेवण आपल्या पद्धती, दूध आहे घरात दुधाचं.
जमतंय का खाल्लेलं दूध ही?
हा, खात जमत, अजून खाल्लेलं जमतंय.
जमत आहे का खाल्लेलं? चष्मा बिस्मा काही नाही का लागलेला?
लागला पाहिला पण आता काय चष्मा नाही आता. नाही, डोळ्याच्या पारच झाल्यात गाया.
बर.
ते कुठं बसतात चष्मा हे आता आली.
बर.
आपलं आपलं वटीवला आला ना आता.
शाळा किती शिकला लहानपणी?
मी मी चौथी शिकलो होतो, पाचवी, चौथी पाचवीला.
हा, बर.
हा.
किती साल?
तवा खाजगी मास्तर होत.
हा.
आपलं सरकारचा एकही नव्हता माणूस.
खाजगी शिकवत होते का?
हा,
खाजगी मास्तर शिकवत होते?
शिकवत होत ना.
बर.
आम्हाला कोकणे मास्तर होता खाली शिवतार महाजेरी. तिथला मास्तर होता कोकणा.
बर बर.
ते आपली चौथी आपली गेली, मग तेव्हा ती गेला निघून. मग आपले आता या तुमच्या सगळ्या सरकारी झाल्या तर शाळा ह्यान त्यान काय नाही ते झाले.
तुमच्या सोबतचे मित्र आहेत का आणखी?
हा,
तुमच्या सोबतचे मित्र आहेत आणखी शाळेत होते ते?
कोण नाही आता.
असं आहे का?
नाही, माझ्या शेण्याचा माणूसच राहिला नाही या भागात.
भागात नाही का अख्ख्या?
अख्ख्या या 5-6 गावामध्ये माझ्या वादगीचा माणूसच नाही.
बर. खायला प्यायला काय असायचं त्या काळात?
नाचण्याची भाकरी, काटल्याची भाकरी, वरूची भाकरी आणि भात.
हा. हे बिस्किट बिस्किट काय नाही का असलं?
हा,
हे बिस्किट वगैरे काय नव्हतं का?
हे बिस्किट गेलं कवा आठवड्यात तर जायचं आणायचं, नाही तर नाही पण.
हा.
काय करायचं होतं तेव्हा, नव्हतं का नाही एवढं.
बर.
आता नाही तिथं बी आणून देत आहे, आम्ही खातोय.
बर.
काय?
माळ कधी घातली माळ?
माळ लई दिन लई दिन तसा मला नाही आठव आता सांगता येतं माळाचा.
बर.
आळंदीत घातले.
आळंदीत घातली का?
हा.
बर.
आळंदीमध्ये घातली.
वारी केली कधी वारी?
5 वाऱ्या केल्या.
बर.
पंढरपुरी.
असं आहे का?
हा. हा.
श्लोक म्हणला होता की त्या दिवशी कोणता म्हणला होता?
हा, शिल्लक म्हणला होता, महाराष्ट्राचे वैभव गेले काळ कसा फिरला, एकटा रक्ता प्रभू शिवाजी कैलासाला गेला. धन्य धन्य हे जिजाबाई ही भाग्याची माता. शाहूराजाला जन्म देऊन रक्षेली जनता. लक्ष दिन वाहुरी अवतारले शिवाजी आणि देशाचा तो अभिमान नव्हे झालाय तानाजी.
कधी पाठ केलं होतं हे?
हे टचकिव म्हणायचं. या 12 गावात मला शिल्लकच म्हणायला लावायचं.
हा.
इतकं शिल्लक.
कधी पाठ केले होते आठवते का?
पहिल्यापासून उमेदवारी झाल्यापासून हे शिल्लक कुठं हे सगळं.
मंगलाष्टिका ही म्हणत होता म्हणा.
सगळं सगळं सगळं.
हा.
बामण नसला तरी लग्न लावायचं.
<laughs> लावलेले आहेत का लग्न कधी कोणाचे?
हा. लाव, पण 100 लग्न लावलं असेल.
बामण नसताना?
हा.
सगळे येत होतं का?
हे धनगर कनगर कातकरी ही ती माणसं मला येऊन न्यायची.
लग्न लावायला का?
लग्न लावाय. वांगणी कुठे तिथं नेल तर मला वांगणी.
बर.
पारवडी वानगी.
हो.
लग्न कातकऱ्यांची होती.
किती वर्ष झालं या गोष्टीला?
हा.
किती वर्ष झालं ह्या गोष्टीला?
या गोष्टीला बरीच वर्ष झाली आता. आता मी त्यापासून मग लागलो मग आपला घर करायला, घर मग परपंच पैसा शोधायला लागलो. मग परपंच होता पहिला माझा ठाईक.
बर.
पण मागलं जरा बाप मेला, आई मेली, बिराड लहान, यातून गेलवाच्या तारांबळ झाली. मग नंतर आवरलो आता.
हा. इंग्रज कळत असतील तुम्हाला इंग्रज?
हवा आता बरं आहे का?
<laughs> गोळीबार झालता ते माहितीये का तुम्हाला?
हा.
गोळीबार झालता तो आठवतोय का?
आठवते की येल्यामध्ये.
काय झालं नेमकं?
ते बामणांची घरं जाळाय करतात लोक, सगळी दुनिया आली ती.
हा.
त्यावेळेला तिकडनं त्यांनी फाईल सोडलं तसं माझा सासराचा वारला झटक्यावर. अशी बरीच माणसं वारली आणि मग पळाली माणसं, चुकतो माणूस पळाला.
बर.
तर आम्ही सुद्धा गेलतो की.
बर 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 बर.
हो.
आता पंढरपूरला हे जाणं होत नाही का आता कधी?
हा.
पंढरपूरला हे जाणं होत नाही आता कधी?
आता कसा जाऊ, मला दिसाना तर जाऊ कुठं? मुलगा गेलतो, मुलगा गेलते.
बर बर. काय करते मुलगा?
खरं आपली वारी आहे, त्यांनी माळ घातली.
बर. मुलांनी बी घातली का?
हा.
मुलांनी घातली माळ?
मुलग्याने घातली ना कावा.
बर.
आता पण ती त्यांनी माळ घातली.
मग लेकानं घातली माझ्या, म्हातारीनं घातली, सुननं घातली, अशा झाल्यात मला.
बर. हम्म. हम्म. मंगलाष्टिका म्हणताव?
म्हणतो.
हो, म्हणा बर.
मालाकार परस्परे करगळा घालोनी गोपंगणा गाते नाचते पाहते अवघिया एक जग जीवनम सोन्याचे मणी बोविले भुजगुनी बोऱ्या शशा कानना पाचूचे पदकस्थळी समर्वना श्री देवकी नंदना शिवमंगल.
सरपंच होता म्हणा गावचे?
होतो ना.
किती वर्ष?
5 वर्ष.
बर.
हा.
तुम्ही त्यांचे मुलगा, तुमचं नाव काय पूर्ण?
माझं का?
हा.
गंगाराम भिकाजी शिर्के.
बर. या वयात त्यांचा तुम्हाला काही त्रास नाही का आता?
अजिबात, अजून सगळं हाताने करतात ते.
हो का?
आता आता महिना झाला पाऊस लागल्यापासून थोडस आम्ही त्यांची करतो संडासची देखभाल, नाही तर स्वतः सगळं करत होत.
बर. काय तुम्हाला काय वाटतं बरं, आता काय हल्ली तुम्हाला माहितीये, आता 80 वर्ष झालं की हे होतात हे लोक एवढे दिवस कसे, म्हणजे जाऊ काय त्या काळात काय त्यांनी विशेष खाल्लं होतं का, काय व्यायाम का काय, तुम्ही कसं बघितलं तुमच्या वडिलाला?
हो. <laughs> त्यांचं म्हणजे पहिल्यापासून आहे ना, जेवणामध्ये दूध, ताक, दही हे पहिल्यापासून त्यांच्याकडे म्हशी गाया बिया असायच्या. ते आवर्जून दूध घेतल्याशिवाय कधी जेवलं नाहीत ते.
बर.
पहिल्यापासून.
दूध घेतल्याशिवाय.
हा, आणि समाजात वावरत असताना सगळं म्हणजे कुठलाही निर्णय ते खराच देणार, अजिबात खोटं कुठलं करणार नाहीत.
बरोबर. सरपंच किती साली होते म्हणले ते?
त्याला आता जवळजवळ 40, 45, 45 वर्षाचा तरी काळ आहे.
तुम्हाला कळतात का ते सरपंच होते ते? कळत असतील ना?
हा, थोडस कळतं, थोडस, हा, थोडस.
होय. बर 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 बर.
मिटिंगला वगैरे बोलून न्यायची त्यांना लोक, अशा गावगाव मिटिंग असल्या ना त्या काळात.
हम्म. आता हे व्हिडिओ चालला त्यांचा.
कोर्टात जात नव्हती अजिबात.
हा. हो का?
सगळी लोक बसायचीच एकत्र आणि मग तिथं निर्णय, एखाद्या अन्याय होत असेल, काय होत असेल, ते तोडून टाकायचे लोक.
हम्म. बर.
असे गावगावचे लोक असायचे, जमायचे.
त्यांना आणि बी पाठ केलेलं हे आठवतंय त्यांना.
हम्म.
आणि बी त्यांनी तेव्हा पाठ केलेलं मंगलाष्टिका हे आठवतंय त्यांना.
लय पुढं बोलवायची त्यांना लोक समाजामध्ये, कुठलं लग्न कार्य असेल, कुठं मीटिंग असेल, कुठं काय असेल, अशा ठिकाणी बोलवायचं.
हम्म. हम्म. हम्म.
कुणाचा साखरपुडा असेल काय, पहिले म्हणणार त्यांना बोलवा, त्यांच्या हातून मग व्हायचे.
बरोबर. हम्म. काय कसं असायचं तेव्हा बरं? आता दिवसभर आपण कसं समजा उठलं की काम किंवा काय.
मान मर्यादा होती लोकांना. आता घरोघर पुढारी झाली, काही गोष्टी तर नियोजन नाही आता.
हम्म. हम्म. कसा दिवस कसा जायचा तेव्हा त्यांचा, तुम्हाला माहिती आहे का? असं व्यायाम काही वगैरे असायचा का फक्त शेतीतले काम?
हम्म.
दिवस म्हणजे त्यांच्याकडे जनावर असायचे. स्वतः जवळजवळ 4-5-6 किलोमीटर वरून ते पिंडीचं जनावरांना लागणारी वैरण डोक्यावर घेऊन यायचे.
त्यावेळेस
आणि मला थोडं आठवतं, इथून बांबूची वजी पुण्याला घेऊन जायची ते.
पुण्याला?
पुण्याला.
इथून पुणे किती?
इथून 55 किलोमीटर आहे पुणे.
55 किलोमीटर जायचे तेव्हा. आणि तेव्हा काय असं काय गाडी वगैरे
मी तो वेळेस नव्हतो, माझ्या अगोदर सांगायचं.
<laughs> बर बर 55 किलोमीटर.
किती? 55 किलोमीटर बांबूचं वज घेऊन जायचं, आंब्याच्या डाही घेऊन जायच्या, पाट्या घेऊन जायची माझा जन्म असेल नसेल त्या काळात.
पुण्याला. बरोबर. तुम्हाला पीक हे काय घेता मग तुम्ही इकडं?
आता का?
हा, म्हणजे तेव्हाही आताही जास्त?
त्या काळात आम्हाला नाचणी भात थोडंच होतो, एकदम थोडं होतं. मला भात का आम्हाला थोडा एक तांदूळ मिळायचा कधी गौरी गणपतीपर्यंत आम्हाला भात पुरायचा केलेला. त्याच्यानंतर मग विकत आणायचं.
ठीक.
आता भरपूर एवढ्या 10-20 वर्षामध्ये भरपूर शेती डेव्हलप केली आम्ही इथं.
बरोबर.
4-5 एकर. आणि मग त्याच्यामध्ये पीक आता बोर मारली काढली आम्ही, त्याला पाणी लागले तर पाण्याचा काय त्यांचीच पुण्य आहे. इतकं पाणी लागले ना एवढ्या बागात कुणालाच नाहीये.
हो काय?
24 तास पाणी, एवढं पाणी लागले.
आता बी सांगतात का असं काम करा तसं काम करा?
हा, बोलतात ना, बोलतात.
मी आलो तेव्हाच ते मला म्हणले इथलं काम ते काहीतरी काम करायला आले वाटतं असं म्हणू लागले ना ते. बरं ठीक आहे. शेवटचं एक तुम्हाला विचारतो, आपले बघणारे खूप सगळे वारकरी लोक आहेत आणि भरपूर सारे तरुण पण आहेत, काय सांगाल तुम्ही त्यांना? त्यांना तुम्ही ज्या अवस्थेत बघितलेलं की ते कसं त्यांनी जीवन जगावं की त्यांनी सुद्धा याच्यातली कमीत कमी 100 तरी गाठावी, थोडं काय सांगाल त्यांना?
तरुण पिढीला, तरुण पिढीने मेन मुद्द्याचा विषय व्यसनमुक्त राहावं हे महत्वाचा पॉईंट. गोवा खाऊ नये, गुटखा खाऊ नये, तंबाखू खाऊ नये, दारू गांजा पिऊ नये, ह्या महत्वाच्या गोष्टी जीवन. आणि आहारामध्ये जास्त दूध दुभतं असावं माणसाच्या जीवन जगायचं असेल तर.
बरोबर आहे.
आणि शुद्ध शाकाहारी आहार असावा आपल्या संप्रदायाच्या नियमाप्रमाणे.
बरोबर आहे.
हा.
बरोबर आहे. अगदी अगदी.
हम्म.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे त्यांच्या मुलांनी त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे त्यांचे खानापिना असायचं, कशा प्रकारे ते त्या काळचे लग्नसुद्धा तेच लावायचे, म्हणजे जुन्या लोकांची अशी सिंपल आणि साधी लाईफस्टाईल होती. ते काय फार शहरी खाणं किंवा फार भेसळ खाणं त्यांच्या ह्याच्यामध्ये नसायचं. बाकी त्यांना भेटण्याचा किंवा भेटून त्रास देऊन त्यांना मुलाखत करण्याचा हाच उद्देश होता. त्यांची जीवनशैली आपल्याला थोडी तरी कळावी आणि थोडं तरी आपण कमीत कमी 100 वर्ष जगायला प्रवृत्त होऊ, हा या व्हिडिओचा उद्देश होता. बाकी आवडला असेल तर शेअर नक्की करा, नसेल आवडला तर तसंच सोडून जावा. बाकी पुढे भेटूया का अशाच व्यक्तिमत्वासोबत, तोपर्यंत नमस्कार.